नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. नेहमीप्रमाणेच चालू राजकीय घडामोडीवरील वात्रटिका किंवा कधी माझ्या काव्यसंचयातली, काव्यसंग्रहातली एखादी कविता सादर करीत असतो. आज मी एक वात्रटिका सादर करणार आहे आपल्यासमोर आणि ती वात्रटिका म्हणजे तो विषय चालू टीव्हीवरच्या बातम्यांचा आहे. दूरदर्शन ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस सकाळी 7 आणि संध्याकाळी 7 दोन वेळा बातम्या असायच्या आणि अत्यंत म्हणजे उत्कंठा असायची त्या बातम्या ऐकायला की त्या बातम्या, ते ठराविक लोगो त्याचा, तो फिरत फिरत गरगर गरगर यायचा, मग ती बातम्या देणारी जी मॅडम असतील त्या समोर यायच्या, मग त्यांनी बातम्या सुरू करायच्या ठळक बातम्यापासून. तर ते खूप कुतूहल आणि खूप छान वाटायचं. आता बातम्याचं रूप असं बिभत्स झालंय, इतकं भयानक झालंय की नुसत्या बातम्या नाहीतच त्या, त्याला जोडून लगेच कट केलेले किंवा वेगवेगळे व्हिडिओ, लगेच वेगवेगळ्या नेत्यांच्या बाईट, लगेच ते अश्लील प्रकारच्या शिवीगाळे, कोणाची ऑडिओ क्लिप, कोणाच्या मारामाऱ्या, कोणाचे धिंगाणे, कोणाचे धिंडवडे. अरे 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 अरे, काय म्हणावं याला. असंख्य चॅनल, उदंड चॅनल असू द्या, हरकत नाही, परंतु कुठल्या एका लेवलपर्यंत त्याचं मर्यादा असावी त्या चॅनलला, त्या बातम्या दाखवायला, की नेमकं दाखवायचं तरी काय, नेमकं काय दाखवायलो आपण, कसलंही भान राहिलं नाही प्रसिद्धी पुढं. आणि म्हणून मी हा विषय आज निवडला आहे. माझ्या वात्रटिकेचं, माझ्या काव्याचं नाव आहे उघडा डोळे बघा नीट. ते एका प्रसिद्ध चॅनलचं ब्रीदवाक्य आहे. ते ब्रीदवाक्य खरंच खूप छान आहे, परंतु सगळ्यांनीच याकडे लक्ष द्यावं, माझ्या या काव्याकडं, माझ्या वात्रटिकेकडं. म्हणूनच मी ते टायटल निवडलंय, उघडा डोळे बघा नीट. ऐकूया माझी आजची वात्रटिका, उघडा डोळे बघा नीट. नेत्यांच्या तोंडची भाषा ऐकून बातम्या बघायचा आला वीट. नेत्यांच्या तोंडची भाषा ऐकून बातम्या बघायचा आला वीट. आणि तुमचा विश्वास बसत नसेल तर उघडा डोळे बघा नीट. तुमचा विश्वास बसत नसेल तर उघडा डोळे बघा नीट. रोज तेच तेच चेहरे आणि तोंडात शिव्या. तेच तेच चेहरे आणि तोंडात शिव्या. रोजच्या रोज बातम्या कुणी पहा, तेच तेच चेहरे आणि तोंडात नुसत्या शिव्या. रोज रोज बातम्यात कुणी पहा, तरीही टीव्हीवरची बाई म्हणते कुठेही जाऊ नका, पाहत राहा. <laughs> म्हणते की नाही? जावं लागेल ना कुठतरी संसार म्हणल्यावर, पण कुठेही जाऊ नका, बघत राहा.
आणि म्हणून तेच तेच चेहरे आणि तोंडात शिव्या रोजच बातम्यात कुणी पहा, तरीही टीव्हीवरची बाई म्हणते कुठेही जाऊ नका, बघत राहा. अशा नेत्यांच्या बाबतीत मीडियाने एकच पथ्य पाळलं पाहिजे आणि शिवी बहादर नेत्यावर बहिष्कार टाकून त्यांचं बाईट घेणं टाळलं पाहिजे. बघा तुम्ही, जर मुद्दाम होऊन त्याच्या मागं लागलं तर त्याला जोर येतो, त्याला वाटतं मी म्हणजे काहीतरी आहे, त्याच्याकडे लक्षच देऊ नका, काय होत नाही, काय बिघडत नाही. आणि म्हणून अशा नेत्यांच्या बाबतीत मीडियाने एकच पथ्य पाळलं पाहिजे आणि शिवी बहादर नेत्यावर बहिष्कार टाकून त्यांचं बाईट घेणं टाळलं पाहिजे. त्यांच्याकडे कुणीच फिरकलं नाही तर बोलण्यात फरक पडत असतो. हां, त्यांच्याकडे कुणीच फिरकलं नाही तर बोलण्यात फरक पडत असतो, पण त्यांना उगीच भाव दिला की जास्तच जोर चढत असतो. बघा तुम्ही, दोघांचे भांडणं लागले आणि सोडवायला चार माणसं गेले आणि इकडं इकडं वडायला सुरुवात केली की ते तो तो धाव धाव अंगावर जाते. तसं करायचंच नाही, लागू द्यायची कळवण, काय होत नाही. दोघं जण गार झाले की आपोआप गप्प बसणार, पण लोक थांबतच नाहीत. त्यांना सारखं सोडवायला जाणं की मग त्यांना तो तो जोर येतो. तसं झालंय सध्या. चॅनलवाले गेले की असा जोर येतो ना, असा चेकाळतात म्हणताल, काय सांगावं, काय भाषा वापरावी याचं भान राहिलं नाही कोणाला. आता दुसरा विषय एक सांगून टाकतो मी की एक प्रसिद्ध सगळ्याच चॅनलवर सुरू झाली जाहिरात, एक सरकारी जाहिरात सुरू झाली बघा, श्रवण यंत्राची आहे. तुम्ही पाहिली का नाही माहीत नाही. अहो जाहिरातीदाराला तरी जाहिरात करायचं भान असावं ना. जाहिरात गोड लागेल का लोकांना, ती पाहावी वाटेल का, त्याच्यात माधुर्य आहे का काही? काही नाही. जाहिरात तुम्ही तयार काय करायले, लोकांना दाखवायले काय, काहीतरी भान ठेवा. जाहिरात ती पाहायसारखी असावी का नाही, ऐकावी वाटावी का नाही? सुमे सुमे, हा काय हे, काय हे, कसली जाहिरात आहे ही? <laughs> तुम्ही ऐकली नसेल तर मुद्दाम ऐका टीव्ही चॅनलला. सरकारी जाहिरात आहे श्रवण यंत्राची. सरकार 60 वर्षाच्या लोकाला श्रवण यंत्र द्यायला लागले, त्याची ही जाहिरात आहे. आणि ते अगदी बिभत्स आरडलंय म्हातारं, सुमे या. म्हणून मुद्दाम पहा. तोही विषय मी निवडलाय आजचा, की जाहिरातातल्या म्हाताऱ्याला तर खूपच आनंद वाटू लागलाय. जाहिरातीतल्या म्हाताऱ्याला तर खूपच आनंद वाटू लागलाय आणि तो सुमे म्हणून ओरडला की कानाचा पडदा फाटू लागलाय. <laughs> जाहिरातीतल्या म्हाताऱ्याला तर खूपच आनंद वाटू लागलाय आणि तो सुमे म्हणून ओरडला की कानाचा पडदा फाटू लागलाय. पुन्हा पुन्हा बघायची इच्छा व्हावी असं न्यूज चॅनलवर दाखवायला हवं. पुन्हा पुन्हा बघायची इच्छा व्हावी असं न्यूज चॅनलवर असायला हवं. आणि टीव्हीवरचं प्रत्येक न्यूज चॅनल दर्शकाच्या मनात ठसायला हवं. कसं वाटलं?
माझी आजची ही वात्रटिका काव्य आवडलं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.